हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आज राज्यातील मुंबईसह ठाणे जिल्ह्यात पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. त्याचबरोबर कोकणातील रायगड आणि रत्नागिरी या जिल्ह्यांना देखील ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील पुणे आणि सातारा या दोन जिल्ह्यांना देखील पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. या भागात पावसाचा येलो अलर्ट. आज राज्यातील विविध भागात पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. यामध्ये नाशिकसह पालघर जिल्ह्यांचा समावेश आहे. त्याचबरोबर सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर जिल्ह्यांना देखील पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. त्याचबरोबर विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये आज पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आल्याची माहिती हवामान विभागानं दिली आहे. दरम्यान I am डीने तेरा जुलैसाठी ऑरेंज अलर्ट जारी केलाय. त्यानंतर पुढील दिवसांसाठी पिवळा अलर्ट जारी केला आहे. हवामान अंदाज व्यक्त करताना या विभागानं म्हटलंय की पुढील चोवीस तासांसाठी मुंबई शहर आणि उपनगरात दमदार पावसाची तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे.